कुरुंदवाड पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई केली आहे. शहरातील माळभाग येथील कॉलेज गेटसमोर गांजा सेवन करणारा अमन शफी अत्तार, वय वर्ष 24, राहणार दत्तनगर कुरुंदवाड आणि साद मेहनुद्दीन बागवान, वय वर्ष 23, राहणार बाजारपेठ कुरुंदवाड या दोन तरुणांना कुरुंदवाड पोलिसांनी गांजा सेवन करताना रंगेहात पकडून ताब्यात घेतलंय. तर गांजा पुरवणारा तरबेज शेख, राहणार मिरज, याला देखील पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. गांजा विक्री करणारा तरबेज शेख याच्यावर मिरज येथील पोलिसात गांजा विक्रीबाबत गुन्हे दाखल आहेत. कुरुंदवाड पोलिसांच्या या धडक कारवाईबाबत नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. तर गांजा सेवन करणारे आणि विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. याबाबतची फिर्याद फारुख जमादार यांनी दिली आहे. कुरुंदवाड शहरात गांजा सेवन करणाऱ्यांची संख्या खूप मोठी असल्याची बाब लक्षात आल्यानंतर याकडे कुरुंदवाड पोलिसांनी गांभीर्यानं लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात होती. काही दिवसांपासून सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याच्या स्तरावर अंमली पदार्थ विरोधात कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी यापूर्वी अनेक युवकांना अटकही करण्यात आली होती. मात्र गांजा सेवन करणाऱ्यांची संख्या वाढल्यानं पालक, नागरिक आणि पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे एका पथकानं कुरुंदवाड कॉलेज गेटसमोर शुक्रवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता कुरुंदवाड दत्तनगर येथील अमन शफी अत्तार, वयवर्ष 24 आणि बाजारपेठेतील साद मैनुद्दीन बागवान, वयवर्ष 23 हे दोघेजण कॉलेज गेट समोरील मोकळ्या जागेत भर दुपारी गांजाचा पाला आणि तंबाखू हातावर घेऊन दोन्ही एकत्र करून हाताच्या अंगठ्यानं मळून तो चिलीममध्ये भरून हातानं चिलीमच्या खालील सफेद कपड्याची छापी लपवून छापी लावून सदरची चिलीम माचीसच्या साह्यानं समोरील बाजूने पेटवून त्यातून निघणारा धूर तोंडाने आत ओढत गांजा सेवन करत असताना पोलिसांनी दोघांना रंगेहात पकडून बेड्या ठोकल्या. ही धडक कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल विवेक कराडे, सागर खाडे, फारुख जमादार यांच्या पथकानं कारवाई केली. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.